रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठाच्या आज 19व्या अध्यायाचं, 19व्या अभंगाचं आपण निरूपण पाहणार आहोत. निरूपणाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्या ऐकणाऱ्या माझ्या भगवत भक्तांना विनंती आहे की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. उजव्या हाताचे सबस्क्राईबचे बटन आहे ते एकदा दाबले की परत कधी पाहताना पाय दाबायची गरज नाही. मी पुन्हा दुसऱ्यांदा दाबले की ते अनसबस्क्राईब होऊन जातं. तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. तेवढंच रामकृष्ण हरी लिहिल्याचं पुण्य तुम्हाला लागतं आणि मला पण लागतं. म्हणजे एवढीच एक विनंती आहे. आपण 19व्या अभंगाकडे वळूया. 19व्या अभंगावर सुद्धा 4 कडवे आहेत, 4 ओव्या आहेत. पहिली जी ओवी आहे, वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वर्ण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. आता जेव्हा हरिपाठाचं पहिला सुरू झाला तेव्हा चहुवेदी जाण साही शास्त्र कारण 18 पुराणे हरिशी बनते, असं आपण दुसऱ्या याच्यामध्ये अभंगामध्ये हे पाहिलेलं आहे की 4 शास्त्र, 4 वेद, साही शास्त्र, 18 पुराणे, सगळ्यांचं सार एकच आहे की देवाचं नामस्मरण करा. मग आता याच पुन्हा ज्ञानेश्वर माऊलींनी का विषय घेतला, तर आता त्यावेळेस तुम्हाला Dnyaneshwar mauli सांगत होते, बाबा हे सगळं काही करायची गरज नाही, सगळं फक्त परमेश्वराचं नाव घ्या. आता Dnyaneshwar mauli तुम्हाला त्याच्यामधला आणखी गभितार्थ सांगतात ते की वेदशास्त्राचं प्रमाण काय आहे तर भगवंत, श्रुतीचं वचन काय आहे तर परमेश्वर. कोणालाही भगवंताचं वर्णन करता येत नाही, नाही का? नेती नेती म्हणत आपण अभंग पाहिलं ज्ञानेश्वर की न इति न इति, किती वर्णन केली तर नाही, एवढं नाही, अजून आहे. तर त्या भगवंताचं वर्णन वेदशास्त्र पुराणसुद्धा करू शकत नाहीत. मग आपण त्या भानगडीमध्ये पडायचं कारणच नाही. आपण फक्त काय, जे भगवंताचं नाम आहे एक नारायण सार जप, नारायण नावाचा जप करावा. आता होतं काय की लोकांना देवधर्म करायला कोणी म्हसोबाची पूजा करतं, कोणी काय कुठल्या देवाला जातं. ही उपदेवता आहेत, हे स्थानिक देवता आहेत. त्यांच्याकडं तुम्हाला भगवंतासारखं तुमचं आयुष्याचं कल्याण करण्याची ताकद नसते. त्याच्यामुळं जे देव नाहीत त्यांची पूजा अर्चा करण्यामध्ये तुम्ही वेळ घालवू नका. दुसरा प्रश्न काय तर की आपण भक्ती करायची म्हणजे आपल्यात काहीतरी चुकीचे गैरसमज होतात. मी कडक उपवास करतोय नाही का, मी पायीच जातो पंढरपूरला, मी पायीच जातो आमच्या देवीला, अनवाणीच चालतो नाही का, मी एक टाईमच खातो. हे सगळ्या गोष्टीच्या पासून तुम्ही दूर राहा. एकच जो परमेश्वर आहे नारायण आहे, नारायणाचे 10 अवतार. मग तुम्ही रामाची पूजा करा, कृष्णाची पूजा करा नाही का. त्याच्या पुराणामध्ये जे देव सांगितले आहेत, तुम्हाला गणपतीची पूजा करायची, गणपतीची पूजा करा. पण जे शास्त्रांमध्ये उल्लेख नाही अशा देवदेवतांच्या नादी लागू नका. काय होतं की काही मधीच निघतं नाही का. आता खूप शास्त्रांमध्ये बसा संतोषी माता हे काही नाही आहे, पण मध्ये खूप फॅट निघालं होतं आमच्या लहानपणी. मला आठवतं की शुक्रवारी आंबट खायचं नाही, सगळ्या बायका कडक उपवास, जय संतोषी मा पिक्चर आलं, सगळीकडे लाट उसळली, सगळेजण संतोषी मातेचं व्रत करायला लागले. शुक्रवारी आंबट खायचं नाही, कोणी खाल्लं तरी घरात ओरडायचं, ए अरे आता आज खायचं. काय झालं शेवटी त्याचं काय हे झालं. अशी अनेक व्रत बाहेर आले, काय पांढरे बुधवार, काय कोरडे शुक्रवार, हे मनाने काढलेले काही लोकांनी प्रथा पाडलेले आहेत. त्याचा धावून आपले श्रम वाया जातात, कष्ट वाया जातात, उपवास वाया जातो. कारण जे मूळ आपल्याला भगवंताचं स्मरण करायचं ते बाजूलाच राहतं. आता बायका 16 सोमवार उपवास करतात. मी पुराणामध्ये कधीतरी ऐकले कुठल्याही गोष्टीमध्ये की धर्मराजाने, भीमाने, अर्जुनाने, श्रीकृष्णाने 16 सोमवारचं व्रत केलं आहे, त्यांनी पांढरे बुधवार केलेत नाही का. असं कुठं ऐकायला वाचायला मिळत नाही. पण लोक ते करतात, कष्ट देहाला कष्ट करतात आणि येतात. म्हणून Dnyaneshwar mauli आपल्याला याच्यात गर्भितावर सांगतात आहे की बाबांनो, याच्या नादी लागू नका, फक्त नारायण हा जो सार आहे, भगवान विष्णूचं नामस्मरण करा, त्याच्या अवतारांचं वर्णन करा, म्हणजे तुम्हाला मिळतं. Dnyaneshwar mauli एका अभंगात सांगतात आहे, भुक्ती आणि मुक्ती नामापाशी प्रत्यक्ष, चारी वेद साही शास्त्रे वदताती साक्ष. भुक्ती आणि मुक्ती म्हणजे काय? भुक्ती म्हणजे काय की सगळ्या साधनांचा विचार करून जो काढलेला आहे सार, की नारायणाचं करायचं, त्याच्यातून तुम्हाला सगळ्यांची दुःखातून मुक्ती ही तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरं मध्ये Dnyaneshwar mauli सांगतात ते, जप तप कर्म हरिविन धर्म, वावगाची श्रम व्यर्थ जाय.
स्वतः माऊली सांगतात ते लक्षात घ्या, मी नाही सांगत आहे. जप, तप आणि कर्म हरिविन धर्म. याच्यामध्ये जर हरीचं नसेल लवशेष तर वाऊगाची श्रम व्यर्थता, सगळे श्रम तुमचे वाया जातात. लोक उपास तर करा, अहो मला उपास आहे बरं का, बायको आदल्या दिवशी साबुदाणा भिजत टाकते, सकाळी खिचडी खातो, डब्यात खिचडी घेऊन जातो, घरी आले की जेवतो, पिक्चर पाहत TV पाहत झोपून जातो. देवाचा जप केला नाही, काही दान धर्म केला नाही, देवाची पूजा केली नाही, मंदिरात गेला का नाही, मग कसला उपवास? या उपवासाला काहीही महत्त्व नसतं. ज्याच्यामध्ये भगवंताचं नामस्मरणच नाही, भगवंताची आठवण नाही, भगवंताची पूजा नाही, त्या जप तप कर्माला काहीही उपयोग नाही असं Dnyaneshwar mauli सगळे श्रम वाया जातात. उपास करतो म्हणजे काय, काय शरीराला श्रम दिले, देवाचं नाव नाही घेतलं तर उपासाचा उपयोग काय? यज्ञयाग केला नाही का, आरडाओरडा करते, हे इकडे हे सावणानं मी किती दबलं ते गुरुजीन बघा अमुक बरं, अरे तू यज्ञ करतोय, शांत राहा. मग पूर्वी यज्ञाची दीक्षा दिल्यावर मौन धारण करायला सांगायचं, बाबा तू मौन धार, बोलू नको, फक्त देवाचं नावस्मरण करत राहा. आपल्याकडे सुद्धा पूजा करताना गुरुजी बऱ्याच वेळा सांगतात की तुम्ही देवाचं नाव गायत्री मंत्र जप करत बसा, नाही तर मग लक्ष इकडं जातं तिकडं जातं, कोण आलं, मोबाईल वाजला, तिकडं या चालू आहे आपला अभिषेक चालू आहे, यज्ञ चालू आहे, त्याचा उपयोग काही होत नाही. जिथं ध्यान भगवंताकडे लागलं तेच परिश्रम तुम्हाला भगवंताला पावन होतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, म्हणून योगाची या वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाची या वाटा भागा आला. योग साधनाच्या मार्गाने जो जातो का शरीराला कष्ट देतो, झिजवतो, त्या माणसाचे सगळे दुःखाचे या वाटा त्याच्या वाटेला दुःख आल्याशिवाय राहत नाही. खरा जो भक्त आहे ना तो फक्त भगवंताच्या नामस्मरणात विलीन होऊन जातो. त्याला अनुषंगून जे आहे जपमाळ केली, डोळे मिटले, जप केले. का जप करायचे? तर आपण थोडा वेळ केले का आपल्याला वाटतं मी खूप जप केला, म्हणून ती जपमाळ आहे खरं. की तुम्ही निदान जाणवा, अरे मी कमी केला जप, एकच माळ केली, 108 वेळाच नाव घेतलं. पण आपण तसं जपमाळ न घेता जप करायला लागले की आपल्याला 50 झाले काय असं वाटतं, अरे वा, मी खूपच वेळा नाव घेतलं बरं का. तसा मनाचा गैरसमज होऊ नये म्हणून ती जपमाळ आहे. भगवंत कुठलंही करा, तुम्ही उपास करा, यज्ञयाग करा, ते अभिषेक करा, भगवंताचं नामस्मरण करत ते करा. उपासाच्या दिवशी देवाला हार घाला, आरती करा, नैवेद्य दाखवा, मंदिरामध्ये जा, अवश्य सगळ्यांना घेऊन जा. आपल्याकडं प्रथाच नाही, म्हणजे लोक सगळे सहकुटुंब मंदिरात गेले असं होतच नाही. <coughs> इतर धर्माचे लोक पहा, तुम्हाला ठराविक दिवशी त्यांच्या देवधर्माचे करणारच.
सगळं कुटुंब सगळे मिळून जाणारच, आपणच जात. कारण हिंदू धर्माचं आता काय झालं की धर्माला शिथिलताच फार आली. मूळ जो उद्देश आहे तो न समजल्यामुळे लोकांचे त्याच्यावरची श्रद्धा उडत चाललेली आहे. म्हणून हे हरिपाठाचं प्रवचनाचा भात आपण घातलेला आहे. Dnyaneshwar माऊलीच्या तिसऱ्या ओवीमध्ये माऊली सांगतात, हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. भ्रमर म्हणजे भुंगा जसा कमळातला परागकण मध खाण्यासाठी जातो आणि त्याला ते खाताना त्याच्यामध्ये इतकं गुंगून जातो की संध्याकाळ झाल्यावर ते कमळ मिटतं तरी त्याला लक्षात येत नाही. तसं आपण सुद्धा भगवंताचं नामस्मरण करता करता इतकं गुंगून जायला पाहिजे की आपल्याला भूक ताणायचं आठवणसुद्धा आली नाही पाहिजे. त्याला खरं म्हणायचं की भगवंताच्या चरणी आपण विलीन झालेलो आहोत. हा आनंद जो आहे, समाधी लागते म्हणजे काय लागतं तर आपल्याला भगवंत दिसायला लागतो ना, आपण त्याच्या रूपामध्ये गुंग होऊन जातो, आजूबाजूचं भान सुटतं, काही आवाज ऐकायला येत नाही, कोणाचं बोलणं ऐकायला येत नाही, कोणी स्पर्श केला जाणवत नाही, त्याला म्हणायचं समाधी. ही समाधी तुम्हाला सुद्धा लावता येते. <clears throat> रोज थोडी थोडी तुम्ही प्रॅक्टिस केली, रोज सराव केला की एक पहिल्यांदा 5च मिनटं डोळे मिटून बसायचं, देवाचं स्मरण करत राहायचं. दुसऱ्या दिवशी 6 मिनटं करा, तिसऱ्या दिवशी 8 मिनटं करा, असं वाढवत वाढवत एक तासभर तुम्ही पहा, प्रयत्न करून तुम्हाला इतकं शांत वाटेल, इतकं हृदयामध्ये आनंद होईल की कुठलंही दुःख आलं की माझ्याकडे पैसा नाही, मला जखम झाली, मी आजारी पडलो, माझ्या घरात कोणी मेलं, काहीही दुःखाचा लवशेषसुद्धा तुम्हाला स्पर्श करत नाही. भगवान श्रीकृष्णसुद्धा भगवद्गीतेमध्ये सांगतात, त्वमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात परां शांती स्थान प्राप्यसी शाश्वतम. हे अर्जुना, तू काय कर, परमात्म्याला काया वाचा मनाने शरण जा, त्याच्या प्रसादाने परमशांती आणि शाश्वत स्थान तुला प्राप्त होईल. कोणती गोष्ट असो, कोणतं संकट असो, आनंद असो, दुःख असो, सुख असो, परमेश्वराला शरण जावं, त्याच्या कानावर त्या गाराणे घालावं. दुःखात आहे सुखात आहे तरी नामस्मरण करत राहावं. भगवान सांगतात त्याच्यातून तुम्हाला खरं वैभव, निवांतपणा प्राप्त करण्यासाठी हाच मार्ग तुम्हाला सोपा आहे. सर्वसामान्य माणसाला हाच मार्ग अत्यंत आहे. आणि आता शेवटचं कडवं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जियला. Dnyaneshwar mauli समजून सांगतात आहे, की ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. Dnyaneshwar mauli तुम्हाला हरिनामाचं मंत्र देतात. मंत्र आणि शास्त्र दोन नावं दिले भगवान Dnyaneshwar माऊलीनं. जीवनाला तारायचं सामर्थ्य हरिनामात आहे, म्हणून तो अमोघ मंत्र आहे. आणि हरिनामाच्या स्मरणाने मनातलं काम, क्रोध, लोभ हे नष्ट झाले की ते अमोघ शस्त्रसुद्धा ठरतं. आपण म्हणतो मी माझ्या मोहाला मारून टाकलं, मोह कशाने मारलं तू? तर हरिनामाच्या शस्त्रामुळं मारलं. हरिनाम काय आहे? तर एक मंत्र आहे. ओम नमो भगवते वासुदेव म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, तुम्हाला जे सोपं वाटतं तो मंत्र तुम्ही म्हणा. त्या मंत्राला आपोआप ताकद येते, ते शस्त्र तयार होतं. मग तुम्ही एखाद्या डोक्यावर हात ठेवला आणि रामकृष्ण हरी म्हटलं तरी तो आजारी माणूस बरा होतो. पूर्वी संत लोक मेलेल्या माणसाला जिवंत करायचे. काय करायचे? त्याच्या अंगाला हात लावायचं, देवाचं मानायचं, आपोआप ते आजारी माणूस बरा व्हायचा. त्या मंत्रात ती ताकद येते, त्या शब्दाला ती ताकद येते. मग तुम्ही काय शब्द भगवंताचे उच्चार त्याला महत्त्व नाही, भगवंताला स्मरून जे उच्चारतं ते शब्द त्याचे खरे होऊन जातात. आणि त्याच्यातून काय होतं, यमे कुळगोत्र वर्जी गेले. यमराजाने काय केलं की त्या जप करणार, नामस्मरण करणाऱ्याचे जे कुळगोत्र आहे, त्याच्या घरात कुळामध्ये जे लोक आहेत त्यांना वर्जित केलं, म्हणजे त्यांना अपमृत्यू द्यायचा नाही असं ठरवलं. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, यमधर्म सांगे दूता. यमराज जो आहे मृत्यूचा देवता, तो आपल्या दूतांना सांगतो, म्हणजे यमदूतांना, तुम्हा नाही तेथे सत्ता, सदा जेथे होय हरिकथा, सदा घोष नामाचा. यमराज सांगतात ते आपल्या यमदूतांना की बाबांनो, जिथं हरिकथा चाललेली आहे, जिथं नेहमी परमेश्वराच्या नावाचं घोष चाललेला आहे, तिथं तुम्हाला सत्ता नाही, तिथं तुम्हाला प्रवेश नाही. नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. ज्या घरामध्ये परमेश्वराचं नामस्मरण चालू आहे अशा नामधारकाच्या घराच्या बाजूला सुद्धा जाऊ नका. आणि भगवान विष्णूचं सुदर्शन चक्र त्याच्या घराभोवती फिरत असतं, ते त्याचं रक्षण करतं, ते तुम्हाला नष्ट करेल. तुकाराम महाराज सांगतात. ही गोष्ट लोक अनुभवतात, ही गोष्ट लोक अनुभवतात. आपल्याला अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही की भगवंताचं नामस्मरण करून पहा, कोणाच्याही घरात अपमृत्यू येणार नाही.
तुम्ही अनेक भक्तांच्या कथा पाहिल्या असतील की मृत्यू जवळ आल्यानंतर त्यांनी भगवंताचं नामस्मरण केलं आणि ते यमदूत निघून गेले. भागवतामध्ये तर कथा आहेच, अनेक धर्माच्या तुम्हाला कथांमध्ये दिसून येईल की भगवंताचे नामस्मरण केल्यानंतर अपमृत्यू टळलेला आहे. अपघात तर झाला, डॉक्टरांनी सांगितलं आता जगणार नाही आणि तो माणूस ठणठणीत बरा होऊन येतो. का? ताई त्याच्या डोक्याशी राम रक्षा म्हणत बसली. डॉक्टरसुद्धा अचंबित झालेले. अनेक डॉक्टरांच्या कथा तुम्हाला ऐकायला. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या घरात अपमृत्यू टाळायचा असेल, अकाली मृत्यू टाळायचा असेल, अपघाती मृत्यू टाळायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण रोज घरामध्ये झालं पाहिजे. आपण नवऱ्यानी म्हणा, बायकोनी म्हणा, मुलांना पण म्हणावं. काय आपण मुलांना जे शिकू तेच पुढं पोरं करणार. त्यांना नुसतं डॉक्टर इंजिनियर करायचं म्हणून क्लासला पाठव, या क्लासला पाठव, काही उपयोग होत नाही. पोरं मनाने ताबा मिळवण्या इतके शांत झाले पाहिजे, अपयश पचवण्या इतकी त्यांच्यात ताकद आली पाहिजे. नाही तर पोरगं नापास झाले की आत्महत्या करतो, त्याला आईवडील कारणीभूत आहे, कारण त्यांनी त्याला संस्कारच दिले नाही की अपयश पचवावं लागतं. आपला नंबर चुकला, आपला दुसरा आला, पहिला तर पहिल्याचं जाऊन अभिनंदन करावं हे आईवडिलांनी पोराला शिकवावं लागतं. आईवडील उलटं शिकवतो, त्याचा कसं काय पाहायला आला, त्यांनी काहीतरी कॉपी केली असेल, तुम्हाला का नाही आला, तुला एक मार्क कमी का पडला. ते पोरगं बिचार हिरमुसलं होऊन जातो, मग खरंच माझं काहीतरी मोठी चूक झाली, घरात जातो गळफास घेऊन टाकतो. तुम्हाला जे मिळालं त्याच्यात आनंद माना. तुम्हाला परमेश्वर नामस्मरणाने एक ताकद येते की आपण सगळं दुःख पचवू शकतो. सुखाबरोबर दुःख हे येणारच आहे, नुसतं सुख आलं असं कधीही नसतं. तुम्ही श्रीकृष्ण अवतार पहा, त्याचे किती दुःख आहेत. राम अवतार पहा, त्यांनासुद्धा दुःख आहे. तुकाराम महाराजांचं जीवन पहा, दुःखमय आहे. Dnyaneshwar माऊलींचं आपण एवढं ऐकतो प्रवचन, त्यांचं बालपण किती दुःखात गेलं आहे. त्याच्यामुळे दुःख हे येणारच, पण ते दुःखाला सामोरं जाण्याची ताकद यावी म्हणून भगवंताचं नामस्मरण करायचं. आणि ज्याचं नामस्मरण घरात चालू आहे त्याच्या घरामध्ये अपमृत्यू, अपघाती मृत्यू कधीही येत नाही, याच्यावर तुमचा ठाम विश्वास ठेवा. आज आपण इथंच 19व्या अभंगाचं प्रवचन थांबवूया. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हे स्वतः ऐका, तुमच्या मित्रपरिवाराला पाठवा, व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, तुमचं यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुंडलिक वरदे हरविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.